हॅलो फ्रेंड्स, आज बरोबर एक मार्च आहे आणि कंप्लीट आठ दिवसांनी म्हणजे आठ मार्चला महिला दिन असतो. आणि आपण महिला दिन म्हणजे कोणी साजरा करो ना करो माहीत नाही, पण आम्ही महिला मात्र खूप छान साजरा करतो. म्हणजे साजरा करतो मीन्स काय, तर कुठेतरी जातो, एन्जॉय करतो आणि स्वतःला वेळ देतो. तसं बघायला गेलं तर रोजच महिला दिन असतो, कारण सकाळपासून जी सुरुवात होते महिलेची तर ती रात्रापर्यंत महिला ही आपल्या आपल्या फंक्शनमध्ये कार्यरतच असते. त्याच्यामुळे प्रत्येक दिवस हा महिलेचाच असतो आणि तसं बघायला गेलं तर प्रत्येक दिवस महिला दिवस साजरा करायला पाहिजे. पण मग तेच मला म्हणजे आपल्याला आठ दिवस मला तेच बोलायचं आहे की स्त्रीबद्दल बोलायचं आहे. मग कदाचित त्या आठ दिवसात मी काही चांगल्या गोष्टी बोलेल, काही गोष्टी खराब बोलेल. मी स्त्री आहे पण जे खरं आहे ते खरं आहे. म्हणजे काही गोष्टी आमच्या पण चुकत असतील, काही गोष्टी समाजाच्या पण चुकत असतील, पण मग कुठे चुका करायच्या, कशा सुधरवून घ्यायच्या हे आम्ही पण जाणून घ्यायला पाहिजे आणि तुम्ही पण आम्हाला सांगायला पाहिजे. त्याबद्दल मला बोलायचं आहे. आता बघा, म्हणजे मला पहिल्यापासूनच वादविवादाची आणि भाषणांची आवड होती, पण मध्यंतरीच्या काळामध्ये मी हे सगळं विसरले होते. पण आता थोडंसं रिलॅक्स झाल्यामुळे मला परत उत्स्फूर्तपणे त्या गोष्टींची आठवण यायला लागली आणि मी कुठल्या ना कुठल्या गोष्टीच्याशी कार्यरत राहायला लागली. तर मग मी ज्या वेळेला बारावीला होते तेव्हा आवर्जून एक विषय घेतला होता की महिला अत्याचाराला कारणीभूत कोण? तर असं म्हटल्यानंतर तुम्हाला पण प्रश्न पडला असेल की खरोखर महिला अत्याचाराला कारणीभूत कोण? तर मी तुम्हाला एकदम प्रखरपणे सांगू शकते की महिला अत्याचाराला कारणीभूत स्वतः महिलाच आहे. कदाचित माझं हे वाक्य काही लोकांना आवडणार नाही, पण जे रियालिटी आहे ते रिअल आहे. कारण बघा, कधी ऐकलंय का आपण की एखाद्या धीराने त्रास दिला, एखाद्या सासऱ्याने त्रास दिला म्हणून एखाद्या बाईने जाळून घेतलं, किंवा एखाद्या सासऱ्याने हुंडाबळी केली म्हणून एखादी स्त्री माहेरी निघून आलेली, असं कधी ऐकलंय का आपण? तर बिलकुल नाही ऐकलेलं. तर मग त्रास कोण देतं? तर नणंद त्रास देते, सासू त्रास देते. म्हणजे काय होतं बरं, एक म्हणजे एक स्त्रीच दुसऱ्या स्त्रीला त्रास देते. म्हणजे कसं असतं, बायकांचा कसा दृष्टिकोन असतो, जी सून आलेली असते ना तर ती माझ्या मुलाची बायको असते आणि तिला छळण्याचा मला पूर्णपणे अधिकार आहे. आणि आपली मुलगी ज्या वेळेला दुसऱ्याच्या घरी जाते तेव्हा मात्र तिला खूप छान वागणूक मिळाली पाहिजे ही अपेक्षा असते. मग हीच टेंडन्सी प्रत्येक लेडीजनी समजायला पाहिजे की जी सून येते ना तर ती आपली मुलगी आहे. किंवा प्रत्येक मुलींनी हे समजायला पाहिजे की आपली जी सासू आहे ती आपली आई आहे आणि आपण ज्या पद्धतीने आईशी एकदम फ्रँकली राहतो, तिला सपोर्ट करतो, तिला कुठल्याही गोष्टीला मदत करतो, त्याप्रमाणे सासूला आपण मदत केली पाहिजे. तर मग ह्या गोष्टी किती सगळ्या सुखकर आणि सोप्या होतील. पण तसं जमतच नाही. आता बघा, एखाद्या मुलीचं लग्न करायचं असलं ना, तर आम्हा बायकांची टेंडन्सीच खूप वेगळी होऊन गेलेली आहे की तिला स्थळ बघताना कसं बघतो की कसं कसं असेल बरं, एकटा मुलगा आहे का, त्याला नणंद तर नाही आहे ना, त्याची आई म्हातारी आहे का, मग तिचं कोण आवरेल बरं, हां, आणि मग एकटा मुलगा आहे, मग माझी मुलगी सांभाळेल का त्यांना, आणि मग माझ्या मुलीने काय तिच्यामध्येच राहायला पाहिजे का? आणि ह्या ज्या गोष्टी आहेत, मग बघा बरं, म्हणजे पूर्वीच्या काळात मुलगी देताना हा विचार करायचे की ती जॉईंट फॅमिली आहे का, ती जर जॉईंट फॅमिली असेल तर तिथले संस्कार चांगले असतील आणि माझ्या मुलीला बाबा रे चांगलं सांभाळलं जाईल, हा दृष्टिकोन असायचा. पण ह्या आधुनिकतेमध्ये तो दृष्टिकोनच बदलत चाललेला आहे. आता तुम्हाला वाटत असेल की, की मी नेहमीच अशी फिलॉसॉफी झाडत असते, तर ही फिलॉसॉफी नाही आहे, ही रियालिटी आहे. आणि आपण आपण बायकांनीच ह्या गोष्टी बदलून घ्यायला पाहिजेत, आपण बायकांनीच ठरवायला पाहिजे आहे. आता बघा बरं, एखाद्या आईने आपल्या म्हणजे एखाद्या सॉरी सासूने जर समजा आपल्या सुनेला त्रास द्यायचा तर इनडायरेक्टली तुम्हाला मुलांचा संसार चांगला झालेला नको आहे का? हां, कारण ज्या वेळेला तुमची जी सून आहे ती नाराज झाली तर ऑब्व्हियसली तुमचा मुलगा नाराज होईल. हां, आणि मग तुमच्याविषयी म्हणजे तुमचं जर खरोखर तुमच्या मुलावर तुमच्या फॅमिलीवर प्रेम असेल तर तुम्ही त्या सुनेकडे चांगल्या दृष्टिकोनातून बघाल. हीच माझी कळकळीची विनंती आहे. आणि म्हणजे प्रत्येकाची कन्सेप्ट तीच झाली पाहिजे. आणि मग मा मी जे काही बारावीला असताना वक्तव्य केलेलं होतं की स्त्री अत्याचाराला कारणीभूत कोण, तर ती स्त्रीच असते. मला हे सेंटेन्स खोडून टाकावं लागेल, म्हणून माझा हा आग्रह आहे. आणि तुम्हाला सांगू का, आपली घरातली सून ही आपली लक्ष्मी असते. जर आपण आपल्या लक्ष्मीला सुखात ठेवलं तर आपल्या घरामध्ये नक्कीच लक्ष्मी नांदेल. आणि आपण स्त्रियांनी हा महिला दिनाचा हा एक मंत्र लक्षात ठेवला पाहिजे की कुठल्या स्त्रीने कुणावरच अत्याचार करायचा नाही आहे. त्यांना मैत्रिणी मैत्रिणींमध्ये द्वेष करायचा ना, नंदेनी त्रास द्यायचा आपल्या भावजाईला, ना सासूने आपल्या सुनेला त्रास द्यायचा किंवा ना सुनेने आपल्या सासूला त्रास द्यायचा. आणि जे लोक आपल्याला म्हणजे महिलांना नावं ठेवतात, जे आपल्याला वाईट समजतात, कदाचित त्यांचा दृष्टिकोन आपण ठरवलं तर आपणच बदलू शकतो. आपण महिला दिनाच्या दिवशी नेमका हा संकल्प केला पाहिजे.